जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात उत्कृष्ट कला सादर करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना BJ high school येथे 12 फेब्रुवारी 2025 रोजी विविध कला प्रकारातील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक रोहन घुगे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कलेला वाव मिळण्यासाठी जिल्हा परिषद आयोजित कला आविष्कार 2025 कार्यक्रम अधिकारी कर्मचारी यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी हा मंच महत्त्वाचा असून सर्वांनी उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रम पार पाडला. विविध कला सादर केलेल्या विजेत्यांचा सत्कार केला. प्रत्येकाने विविध कलागुणांना आत्मसात करावे असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. कार्यक्रमासाठी सामान्य प्रशासन विभागाने पुढाकार घेऊन उत्तम कामगिरी केल्याबद्दल उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे व सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी कर्मचारी यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कौतुक केले. यावेळी प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत व स्वच्छ भारत मिशन प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरटकर, कार्यकारी अभियंता बांधकाम पाणीपुरवठा संदीप चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, शिक्षण अधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास संजय बागुल, जिल्हा कृषी अधिकारी MS Bachotikar, जिल्हा जलसंधारण अधिकारी दिलीप जोकार, सर्व तालुकास्तरीय गट विकास अधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHAL news network.